बघा, जर 1600 रुपयावर 2 वर्ष 3 महिन्यात 252 रुपये सरळ व्याज मिळत असेल तर व्याजाचा दर काय असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क भागीला 100. 252 रुपये सरळ व्याज मिळते इथं सरळ व्याजाच्या ठिकाणी ते मांडा. मुद्दल 1600 रुपये आहे सर. प्रश्न व्याजाचा दर किती असा आणि इथं हे जे 252 रुपये सरळ व्याज मिळते 1600 रुपये मुद्दलावर, या व्यवहारातील मुदत 2 वर्ष 3 महिने मांडत असताना महिन्यामध्ये दर्शवा. 2 वर्षाचे महिने 24 आणि 3 महिने, 24 आणि 3 27 महिने. ही मुदत इथं महिन्यामध्ये टोटल दाखवा. छेदस्थानी सूत्रासोबत असलेले 100 तर घ्याच, परंतु महिन्याचं सरळ व्याज काढायचं तेव्हा छेदस्थानी 100 सोबत गुणीला कॅलेंडर वर्षातील 12 महिने घ्यायला विसरू नका. इथं शून्यासाठी हे 2 शून्य गायब होतात लेकरांनो. आता बघा, 4 तिरी 12, 4 चूक 16 आणि 3 नम 27. उरलं काय तर 252 इकडं आणि इथं 4 गुणिला 9 गुणिला दर म्हणजे 252 बराबर 36 दर. 252 कडे येताना 36 भागीला स्वरूपात हा भाग जातो 7 म्हणजे प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा व्याजदर किती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर 7%. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत, मुद्दल काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.